माझं नाव गौरव संजय शिरुरे, मी नळेगावचा आहे प्रॉपर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. लातूरहून आलेलो मी इथं शिर्डी येथे पशु प्रदर्शनासाठी माझ्या वळूला घेऊन. याची निवड मागच्या महिन्यात लातूर येथे झालेल्या पशु प्रदर्शनमध्ये चॅम्पियन आलेला आहे. हा तो वयाला तीन वर्ष वयाचा आहे. हा दाताला चार दात आहे आणि हा मागच्या लातूर येथे झालेल्या स्पर्धेमध्ये चॅम्पियन आलेला आहे, म्हणून मी याला घेऊन आलेलो आहे. हा देवणी जातीचा वळू आहे. देवणी जाती प्रामुख्यानं लातूर जिल्ह्यातच जास्त प्रमाणात दिसते आणि ह्या जातीच्या म्हणजे ह्या जातीच्या बैलांची शेतकामासाठी आणि ब्रीडिंगसाठी दोन्ही अशा गोष्टींसाठी वापर होतो. हा जो आहे तो हा ब्रीडिंगसाठी वापरला जातो, हा शेतकामासाठी नाही वापरत आम्ही. हा खास ब्रीडिंगसाठी ठेवलेला वळू आहे. ह्याच्या वैशिष्ट्य, ह्या वळूचं असं वैशिष्ट्य, ह्याची आई ह्याची आई जी होती ती एक एक वेळेला सात लिटर दूध द्यायची आणि ह्याच्या वडिलापासून जितकं पण काय पुढं वाढवा झालेला आहे ते प्रत्येकजण कारवडीमध्ये हे असंच की सहा ते सात लिटर, सहा सात लिटर एक वेळचं दूध देण्याची क्षमता, म्हणजे दिवसाला बा बारा लिटरपर्यंत दूध दिलेलं आहे. आणि ह्याच्यापासून येणारे ब्रीडिंग, ह्याच्यापासून जे जन्माला येणारे कालवडी किंवा गोरे असतील, शरीरयष्टींची फार चांगली आहे, म्हणजे एकदम असं पोट सुटलेलं वगैरे नाही, एकदम असं व्यायाम केलेल्या एखाद्या पैलवानासारखं ह्याचं शरीर आहे आणि हीच त्याची खासियत आहे. हा देवणीमधला मेन म्हणजे वानेरा वानेरा जातीचा वळू आहे. वानेरा म्हणजे पाठीमागे पूर्ण अंगाला पांढरा शुभ्र असतो, समोरून दोन्ही गालाला, दोन्ही साईडनी गालाला हा काळा असतो. हा दिसायला वानेरासारखा असतो, म्हणजे जे वानेराचं तोंड जसं काळं असतं तसं याचंही तोंड काळं असतं, म्हणून ह्याला नाव वानेरा असं पडलेलं आहे जुन्या काळात. हे शेपटाच्या बाबतीत सांगायचं झालं तर पूर्ण पांढरा शुभ्र शे शेपूट असतो, पण आतमध्ये असं शेपटामध्ये काही केस काळे आलेले असतात, म्हणजे कचरा कलरचा शेपूट, असं याची वैशिष्ट्य आहेत. म्हणजे हे वैशिष्ट्य असेल तर हा देवणी जातीचा वानेरा वळू म्हणून समजला जातो. आम्ही हा जन्मल्यापासून, म्हणजे हा आम्ही जन्मल्यापासून नाही सांभाळलेला, हा मी याला सात महिन्याचा असताना घेतलेला आहे. एक्कावन्न हजार रुपये त्यावेळेस मी दिले होते त्याला. आज ह्याची बोली मागच्या मागच्या ह्याच्यामध्ये चार लाखापर्यंत ह्याला बोली लागलेली आहे, पण मी सोडलेलं नाही, मला विकायचं नाही आहे ह्याला सध्या, म्हणून मी याला सोडलेलं नाही. ब्रीडिंगसाठी आम्ही कसं आहे माहिती, ब्रीडिंगसाठी दोन हजार रुपये खर्च घेतो आम्ही. त्याच्या सगळ्या पाठीमागच्या सांगितलेल्या वैशिष्ट्यानुसार आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे याचं कान आतमधून पूर्ण एकदम काळे असतात, असे काळे असायला पाहिजे. पाठीमागच्या बाजूने असं कमी कमी होत गेलेला काळा आणि परत पांढरा, ही याची खास वैशिष्ट्य आहे या जातीचे. याच्यापासून उत्पन्न म्हणजे ब्रीडिंगचंच तेवढं उत्पन्न आम्ही घेतो. बाकी मग हा खरं तर एक शोक म्हणून सांभाळलेला आहे, शोक सोबतच पण ब्रीडिंग ह्याची होती आणि चांगल्या जातीवंत असल्यामुळे याचे आई वडील दोन्ही चांगल्या जाती चांगले जातीवंत असल्यामुळं ह्याची ब्रीडिंग चांगली होती, म्हणून आमच्या बा परिसरामध्ये याला मागणी जास्त आहे. ब्रीडिंगसाठी पण बरीच याला मागणी आहे, बरेच देवणी जातीच्या गाई घेऊन आमच्यापर्यंत येतात लोक. असे माझ्याकडे चार वळू आहे. पशु प्रदर्शनात चॅम्पियन आलेला आहे, त्याच्यामुळे एकट्याची निवड झाली म्हणून मी एकटा घेऊन आलो, याला घेऊन आलेला आहे इथपर्यंत. जर ब्रीडिंगच्या संदर्भात कोणाला संपर्क साधायचा असेल तर माझा नंबर शहाण्णव एकोणनव्वद तेवीस आठ झिरो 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 म्हणजे शहाण्णव एकोणनव्वद तेवीस आठ हजार असा माझा संपर्क नंबर आहे. कोणीही कधीही कॉल करू शकता. धन्यवाद.